SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सवात सर्वांनाच दिला जातो मानसन्मान. शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे. सविस्तर वृत्त असे, गेल्या 19 वर्षांपासून रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे धार्मिक आणि पौराणिक देखावे हे भाविकांसाठी सादर केले जात असतात. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवाच्या 10 दिवस विविध स्तरातील मान्यवरांना आरतीसाठी बोलावून त्यांचा मान सन्मान करण्याची जणू परंपराच पी एल ग्रुपने प्रस्थापित केली आहे. त्याच अनुषंगाने काल शेवटच्या आरतीचा मान सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांना देण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली.
मयुरीच्या गळ्यावर गळाची टोपी मधुरदार कमलानी वज्रमारी पुढे चालले माता देवी कमलानी वज्रमा.
तसेच आलेल्या मान्यवरांचा अध्यक्ष संतोष पवार यांच्यामार्फत यथोचित सत्कारही करण्यात आला. याप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महानगर प्रमुख विलास शिंदे, पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, अध्यक्ष संतोष पवार, दीपक नानाजी लोंढे, संजय गायकर, प्रशांत जाधव, निलेश जाधव, दिनेश जाधव, मनोज आहिरे, संजय जगताप, किरण साळवे, रविमामा पालवे, राजेश खताळे, विनोद भारवाड, मच्छिंद्र गंधाड, महेंद्र ठाकरे, अशोक नेटावटे, राहुल मलिक काळे, कमलेश पगारे, अजय जाधव, विजय आंबोरे, पंकज वाघ यांसह पी एल ग्रुप सदस्य तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे प्रत्येकाला मान सन्मान देण्याची जणू परंपराच असल्याचे मत शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी व्यक्त केले.
ठिकाणी ज्यांची प्रेरणा आम्ही बघतोय, ज्यांचं काम आम्ही बघतोय, ते या पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, नाशिक महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक, ज्येष्ठ व अभ्यासू नगरसेवक, तसेच रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माझे मोठे बंधू सन्माननीय प्रकाश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एल ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी गणपती उत्सव, नवरात्र उत्सव या ठिकाणी भरवत असतो. आणि आज या ठिकाणी खास करून ज्यांच्या हस्ते या ठिकाणचा आरतीचा बहुमान देण्यात आला सर या नाशिक, परंतु या संपूर्ण नाशिक शहराचे आणि ज्यांनी सातपूर पोलिसांची कमान हातामध्ये घेतली आणि आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे निष्पातीपणाने काम करतात असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय नलावडे साहेब, संजूभाऊ गायकर, या मंडळाचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, माझे दुसरे सहकारी, माझे मित्र, माझे पुतणे, माझे बंधू, आमचे नाना भाऊ, भूषण भाऊ आणि या मंडळाच्या सर्वच पदाधिकारी आणि मित्रांनो, खरं तर सामाजिक कार्यामध्ये जशी आम्ही सुरुवात केली तसे सातपूर भागामधून आणि नाशिक शहरामधून एक अभ्यासू नेतृत्व जसं पुढे आले प्रकाश अण्णा लोंढे साहेब यांची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं अनेक जण त्या ठिकाणी काम सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. कुठलाही भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता समाज सातत्याने अण्णा आणि हा PL group समाजासाठी विविध उपक्रम राबवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गणपती उत्सव हा दरवर्षी होतोय. आजच्या या गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलं, जो मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल सर्व मंडळाचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं राजकारण, समाजकारण या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम PL अण्णा मंडळाच्या, PL अण्णा ग्रुपच्या वतीने लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळे करतात. त्यामुळे सगळे साहेब या ठिकाणी राजकीय पक्षातले विविध कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील, परंतु ज्यावेळेस सातपूरच्या विकासाचा विषय असेल, सातपूरच्या अस्मितेचा प्रश्न असेल, या विभागातील सामाजिक उपक्रम असतील, ते सगळे आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळे पक्ष या ठिकाणी एकत्र येतो आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं प्रकाश अण्णा लोंढे यांनी घालून दिलेली आहे आणि त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी आजच्या या निमित्ताने सर्व भाविकांना, सर्व परिसरातील नागरिकांना, माता भगिनींना गणपती उत्सवाच्या, गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि गणरायांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा पूर्ण होत, आपल्या हातून अशीच गणरायांची सेवा घडत राहो आणि आपल्या हे कार्य असंच उदंड चालूच राहो. आज खऱ्या अर्थानं हा देखावा, ही आरती आपण अनेक बघितल्या. अण्णा, गणपती उत्सवामध्ये अनेक आरत्या आपण बघतो, डीजेवरती आरत्या होतात, कोणी तोंडी बोलतं, परंतु आजची ही आरती ही आपल्या नेहमीच लक्षात राहील, कारण या ठिकाणी साक्षात खंडोबाची आरती आणि खंडोबाचं दर्शन या ठिकाणी जेजुरीचं दर्शन आपण सगळ्यांना घडून आणलंय. प्रत्येकाला इच्छा असते जाण्याची, परंतु प्रत्येकाला आपल्या कामाधंद्यातून व्यस्त वेळ काढून किंवा कधी कधी न परवडणाऱ्या गोष्टी येतात. या सर्वसामान्यांसाठी आपण साक्षात जेजुरीचा खंडेराव या ठिकाणी आणला, त्याबद्दल मंडळाला मनापासून धन्यवाद देतो, आपल्या पुढील कामाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.